नांदतो देव हा आपुल्या अंतरी. परमात्मा तुमच्या आमच्या जवळ आहे, मात्र संताविना प्राप्ती नाही, ऐसे वेद देती ग्वाही. त्या संत महात्म्याशिवाय परमात्मा तुम्हाला प्राप्त होणार नाही. कारण काय? वेदानं सुद्धा सांगितलं महाराज, हो, श्रुतीनं सुद्धा सांगितलं, नवे नवे सर्व शास्त्र पुराण सांगतात, संताशिवाय परमात्म्याची प्राप्ती होत नाही. म्हणून तुम्ही आम्ही सुद्धा पामर जीवानं सुद्धा काय केलं पाहिजे? त्या संत महात्म्याजवळ गेलं पाहिजे आणि तो परमात्मा रूपी लाभ पदरामध्ये पाडून घेतला पाहिजे. मग तुकोबाराय, सध्याच्या काळाला संत मिळतील का हो? संत मिळतील का? ऐका, संत मिळतील न मिळतील, मात्र त्या संत महात्म्याचं साहित्य तुमच्या आमच्यामध्ये आजही जिवंत आहे. त्या साहित्याचं अवलोकन करा आणि परमात्मा जो तुम्हाला आम्हाला अवघड वाटतंय ना, तो सोपा करून घ्या. हे संतांच्या पायाजवळ लाभ आहे. मग संत महात्म्याने नेमकं केलं काय हो? संत महात्म्याने एकच केलं. काय केलं? फक्त देवावर विश्वास ठेवला महाराज. आणि शास्त्र म्हणतंय, विश्वासी तो करी स्वामीवरी सत्ता. ऐका, हे सगळं जग चाललंय कशावर? तुम्हाला विश्वास आहे, 8:30ला सुरू झाले, 10:30ला संपणार आहे, आहे का नाही विश्वास? पण मी जर विश्वासघात केला, करणार नाही. कारण काय, 20 फूट मला 20च फूट खणायचं, बेंड कुठं काढा, आपल्याला काही करत नाही. बेंडाचे मालक तुम्ही, भिजवायचं तुम्हाला, मला थोडं भिजवायचं आहे. म्हणून काय म्हणतात, विश्वास. जग, सगळं जग चाललंय देवा शपथ. आता ही माय माऊल्या आहेत ना, माय माऊल्या आहेत ना, उंदराचं औषध टाकीत नाहीत म्हणून बरं आहे. जर भाजीमध्ये यदा कदाचित त्याने उंदराची पुडी तोडून टाकली, करणार काय? पण काय त्यांच्यावर आपला विश्वास, त्यांना सुद्धा तुमच्यावर काय विश्वास. देव आणि संतांचं नातं कशावर चालतंय? विश्वास. नाही महाराज, मला एक सांगा, पती आणि पत्नीचं नातं सुद्धा कशावर चालतंय हो? लई टाइम आहे तुमचा, तर खेळच अवघड आहे. कोर काय होईल काय सांगा महाराज. पती आणि पत्नीचं नातं हो, एक जण मला पेट्रोल पेट्रोल चालत असते का हो? हा, अरे सीएनजी तरी म्हण, पेट्रोल किती महाग झाले आता ते. पती आणि पत्नीचं नातं कशावर चालत असेल तर ते म्हणजे विश्वास. किती विश्वास? जुना काळ आठवा तुम्ही, तुम्हाला मला तरी वाटतंय जवळ्याचा बाजार का हाट्याचा? पुन्हा ताण आला तुम्हाला, कोणता म्हणा? हा, कोणता म्हणा, गुरुवार बाजार धरा, हे काय? आता इथून हाटा किती किलोमीटर आहे? 5-7. अरे आवरेज काढायचं का आपल्याला? किती ताण घेता हो तुम्ही खरं? आणि लोकांचा ताण घेऊन अहो तब्येत बघा माझी कशी झाली, किती खराब झालो बघा तुम्ही, बघा वाळून गेलं जीव सगळा. ताण देऊ नका कडे तुम्ही तरी, आता जवळचे माणसं आहे तुम्ही. चला ऐका, 7 किलोमीटर हाटा किती आहे? 7 किलोमीटर. जुना काळ आठवा, जुन्या काळामध्ये म्हातारी माणसं असायची आणि म्हातारी होऊन मरायचे. आता म्हातारी होऊन माणसं मरणार नाही. आणि जुन्या काळातल्या माणसाला मिशा होत्या, मिशा होत्या. बरं वाटलं का नाही तुम्हाला?
मिशावाल्या माणसाला बरं वाटते महाराज. मिशा होत्या जुन्या माणसाला, आता ओळखू येत नाही. काल परवा आम्ही उज्जैनला गेलो होतो आणि मागून एक जण बारीमध्ये लागले, एवढं तर ढकललं, एवढं तर ढकललं. हो, त्याला म्हणलं, ए दादा ढकलू नको ना. ते दादाने दिदी आहे म्हणलं, ते दिदी आहे. मग पुढचं पुन्हा पुढच्या ढकललं, त्याला म्हणलं, ओ बाबा ढकलू नका ना. ते म्हणलं, मी बाबा नाही बाबी आहे. कारण काय, मिशाचा पत्ता नाही ना महाराज, कळतच नाही कोण पुरुष आणि कोण स्त्री. विठ्ठला, विठ्ठला. हो, म्हातारा सकाळी लवकर उठायचं महाराज. आणि माय मावल्या सुद्धा किती वाजता उठायच्या माय तुम्ही? किती वाजता? डायरेक्ट बोटवरी करायची. किती वाजता? अरे तीनच आहेत की. म्हणा एक, आता शाळा आहे का होई? 3 वाजता उठायच्या. आणि उठल्याच्या नंतर संध्याकाळच्या, ऐका ना, ज्या ज्या महाराज कामदार महिला मंडळी होती ना, माय मावल्या होत्या ना, संध्याकाळी शेण आणून ठेवायच्या, ठेवायच्या ना. आणि सकाळी काय टाकायचं त्याचा? बघा माईला माहिती आहे, सकाळी सडा टाकायचा. पण ज्या काय काय कामचोर होत्या ना, ते तिनं आणलेलं शेण चोरून न्यायच्या. सगळं माहिती आहे सोन्यातलं, तुम्हाला वाटलं माहित नाही, सगळं माहिती आहे मला. चोरून न्यायच्या. हो, शेणही माहित नाही. काय काय सांगू इतक्या पैशात, खरंच सांगा तुम्ही. शेण माहित नाही. आणि तुम्हाला शेण चांगलं माहित आहे, कारण तुम्ही नदीचा पट्टा आहे. नदीवर मोटरा होत्या, त्या पाण्यातल्या नव्हत्या. मग कोणत्या होत्या? मोनोब्लॉक. तिला फुटबॉल असायचं काकण्या पाईप. लाईट गेली की मोटरा बंद पडायच्या. काही काही फुटबॉल माणुसकीचे होते. कसं कळालं आता? आपल्या दोन गोष्टी माहिती आहेत, पंगत. चला चला, काय काय फुटबॉल माणुसकीचे होते महाराज. पाणी 5 लिटर टाकलं की भरायचं त्याच्यात. काय काय एवढं खराब होते ना, 500 लिटर टाकलं तरी इकडून टाकलं की तिकडून. मग त्याला जीभ धरा म्हणून काय टाकावं लागायचो? काय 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 फुटबॉल तसेच मला शेण टाकल्याशिवाय जीभ धरीत नाही. इतकं निक्क पाणी पाजलं तरी त्याला अजून काही कळत नाही. विठ्ठला विठ्ठला. मग सकाळी लवकर उठायच्या 3 वाजता. आता सुद्धा 3 वाजताच उठतात. मग सडा टाकायला नाही, सारवण करायला नाही, समार्जन करायला नाही, फुलं चोरायला. हा बघा, एकूण एकीकडे बघायला आता. आपल्या गावात तरी काय नाही महाराज, परभणीत या तुम्ही. कारण आमच्या शेजारची म्हातारी कंपाऊंडून पलीकडे गुलाबाचं फुल तोडू लागली. कंपाऊंडून पलीकडे. कशावरून? लय अवघड शब्द नव्हते, दोन शब्द मला म्हणता येत नाही. हिवाळ्यामध्ये ज्या वेळेला माणूस झोपतोय, झोपतोय, हात पाय लांबून झोपतोय का आखडून? मग त्याला काय म्हणतात? म्हणा म्हणा, खुंडू मुंडू. अरे इतका अवघड कोण शब्द काढला असो काय? किती तोंड वाकडं, खुंडू मुंडू. तसं त्याचं नाव आहे कम. जाऊ दे. मग तिकडून फुल तोडायला गेली भागवत महाराज वरून. आज अजून दवाखान्यात पैसे कोण लावू?
पाहिजे हो? बरं, फुलं चोरतात तो चोरतात, आपल्याला व्हायचं की नाही? शेजारणीला, पाजारणीला, आजारणीला चूल बंद गाव काय बंद आहे का इतकं म्हणतो मी कुठं नेऊन? आपण आपली भक्ती करा महाराज. चला मग जुन्या काळात म्हातारे सकाळी लवकर उठायचे. उठल्याबरोबर मला स्नान करायचं, लगेच त्यानं काय करायचा, जॅकेट घालायचं, शर्ट घालायचा, बेत घ्यायचा, बगलमध्ये धरायचा. म्हाताऱ्यानं पुन्हा मिशीवर हात मारायचा. म्हातारीनं पाया जोडा घातला की.